नमस्कार रसिको हो, कवितेत काय असतंच्या आजच्या भागात मी मिनल Ghate Khedkar तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून स्वागत करते. मंडळी, कवितेतलं सुख आणि कवितेचं सुख या दोन्ही सुखांच्या मागे अत्यंत जाणीवपूर्वक धाव घेणारं माझं काव्यप्रेमी मन. अशा दोन्ही सुखांचा शोध घेत घेत ते हमखास येऊन थांबतं ते कवी कुसुमाग्रजांपाशी. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज. सुप्रसिद्ध लेखक वि. स. खांडेकर कवी कुसुमाग्रजांना मानवतेचे कवी असं म्हणत. आणि जेव्हा आपण कुसुमाग्रजांच्या कविता वाचतो तेव्हा वि. स. खांडेकरांचं हे म्हणणं आपल्याला अगदी मनोमन पटतं. अत्यंत वैविध्यपूर्ण काव्यलेखन हा कुसुमाग्रजांच्या कवितेचा खास असं वैशिष्ट्य म्हणता येईल. वैविध्यपूर्ण काव्यलेखन. त्यामुळे कुसुमाग्रज म्हटलं की ठराविक असा एक काव्य प्रकार किंवा कवितेचा विशिष्ट विषय असं काही आपल्या डोळ्यासमोर येत नाही, कारण त्यांनी सर्व प्रकारचे विषय आपल्या कवितेतून आपल्या समोर सादर केले. आज मी जी त्यांची कविता एक सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे ती कविता खूप वेगळी आहे, पण त्या कवितेत त्यांनी जे सांगितलंय ना ते जे आहे तो आपल्या सगळ्यांच्याच दैनंदिन आयुष्यात आपण नेहमी तो अनुभव घेत असतो अशी कविता आहे. त्या कवितेत ते सांगितलंय तो आपल्या सगळ्यांचा अनुभव आहे असं म्हटलं तरी चालेल. कविता एकदम छान आहे, सोपी, सरळ आणि साधी. कविता वाचणारच आहे, पण त्याआधी एक आपली नेहमीची प्रेमळ विनंती की माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please please तुम्ही सबस्क्राईब करा, LIKE करा, त्यावर कमेंट्स करा आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्याच्या व्हिडिओ लिंक्स तुम्ही तुमच्या मित्रपरिवारात सुद्धा शेअर करा आणि त्यांनाही आवर्जून माझा हा Ghate Meenal Khedkar YouTube channel please subscribe करायला सांगा. आणि हो, बाजूचं बेल आयकॉन पण प्रेस करायला अजिबात विसरू नका प्लीज. आता कविता वाचूया आणि कवितेविषयी बोलूया. प्रथम रसिको, कवितेत काय असतं? कवितेत सगळं असतं, फक्त आपण ते समजून घ्यायला हवं आणि ते समजून घेण्यासाठी संवाद व्हायला हवा. संवाद कवितेशी सुद्धा आणि स्वतःशी, स्वतःतून कवितेशी आणि कवितेच्या शब्दांतून परत समोरच्याशी, असा हा संवाद झाला तर कवितेत काय आहे ते सगळं समजून घेणं सोपं असतं.
मंडळी, आपला ना हा एक अनुभव असेल बघा की आपण सगळेच जण हा अनुभव घेतो की आपल्याला ना काहीतरी असं ठोस काहीतरी करायचं असतं, पण ते नेमकं करायचं कसं किंवा करू की नको हेच मुळी कन्फ्युजन असतं. कारण ती गोष्ट फार अशी वेगळी असते. कसं करायचं, करू का नको, ह्या गोंधळातून मग आपल्या समोर एक मन आपलं येऊन उभं राहतं आणि ते एक मन म्हणतं की हा, तू ना ही गोष्ट अशी कर. पण दुसरं मन काय सांगतं की नाही नाही, तुला ही गोष्ट करायची काही गरज नाही, गप्प बस, तू ही गोष्ट अजिबात करायची नाहीये. त्यामुळे एखादी गोष्ट करायची असून सुद्धा ते कन्फ्युजन असतं, करू की नको, करू की नको. आपलीच दोन मनं आपल्याला वेगवेगळे सल्ले देतात. आपलीच दोन मनं, वेगळे वेगळे विचार असलेले. हाच विषय आहे आजच्या या कुसुमाग्रजांच्या कवितेचा. कवितेचं शीर्षक आहे आम्ही दोघं. कवितेची सुरुवातच कुसुमाग्रजांनी अशी केली आहे की मी आणि मी, आम्ही दोघे. या कवितेच्या पहिल्या ओळीवरूनच मंडळी तुम्हाला लक्षात आलं असेल की कुसुमाग्रजांनी यात आपल्यातले जे दोन मी असतात त्या मीची भिन्न रूप आपल्या समोर मांडलेत. याचाच अर्थ असा की आपल्यातच आपण अजून एक दुसरे वेगळे दडलेलं असतो. दोन मीची भिन्न रूप कुसुमाग्रजांनी या कवितेत मांडली आहेत. यातला एक मी कसा आहे तर अत्यंत व्यवहारी, अगदी रुपये आण्यांचा हिशोब दाखवणारा. तर दुसरा कसा आहे, बिनधास्त. एक मी कसा आहे तर सगळे नीती नियम, रीती रिवाज हे सगळे पाळणारा, या सामाजिक बंधनांचं ओझं घेऊन वाहणारा. आणि दुसरा कसा आहे तर याच्या उलट बिनधास्त, स्वच्छंद आयुष्य जगणारा, स्वतःला जे आवडतं, स्वतःला जे हवंय आणि जे स्वतःला आनंद देणारा आहे तेच आणि तसंच करणारा तो मी. असे दोन मी भिन्न रूप असलेले आपल्या समोर कुसुमाग्रजांनी या कवितेतून मांडलेत. खूप सुंदर कविता आहे, ती वाचण्याचा आता मी प्रयत्न करते. चला आता कविता वाचूया. आम्ही दोघे, कुसुमाग्रज. मी आणि मी, आम्ही दोघे. मी आणि मी, आम्ही दोघे, एक घरामधले रहिवासी.
दोन गावचे दोन दिशांचे, मी आणि मी आम्ही दोघे, एक घरामधले रहिवासी. दोन गावचे दोन दिशांचे, हारत येथे हा वनवासी. हा व्यवहारी रंगुनी जातो, हिशेब करतो रुपये आणे. हा व्यवहारी रंगून जातो, हिशेब करतो रुपये आणे. आणि दुसरा दुसरा नक्षत्रांच्या यात्रेतील तो ऐकत राही अबोध गाणे. पहिला कसा आहे मी, की हा व्यवहारी रंगून जातो, हिशेब करतो रुपये आणे. नक्षत्रांच्या यात्रेतील तो ऐकत राही अबोध गाणे. मित्र सख्यांचा मेळा जेथे तेथे त्याचे विसावते मन. जो आनंदी आहे, बंधनमुक्त स्वच्छंद आयुष्य जगणारा आहे, तो कसा आहे? तो आहे मित्र सख्यांचा मेळा जेथे तेथे त्याचे विसावते मन. हा एकाकी. दुसरा जो आहे तो हा एकाकी हृदय व्यथेला नाही त्याच्या कुठले सांत्वन. नीतिरीतीचा विवेक याला प्रवाह घाटामधून वाहे. स्वैर अनागर नागर जगितो कसले बंधन तया नसाहे. अलिपरिहा गर्दी मधुनी विहार करतो रसज्ञ मार्मिक. शून्य पथी तो, शून्य पथी तो चिरंतनाच्या ओझे घेऊनी चाले यात्रिक. मी आणि मी आम्ही दोघे, मी आणि मी आम्ही दोघे, वस्तीसाठी एक परी घर. दोन ध्रुवांचे मिलन येथे, दोन ध्रुवातील राखुनी अंतर. रसिको, या शेवटच्या ज्या चार ओळी आहेत ना, त्या मला फार महत्वाच्या वाटतात की मी आणि मी आम्ही दोघे, वस्तीसाठी एक परिघर, दोन ध्रुवांचे मिलन येथे. म्हणजे स्वभावाची दोन भिन्न अशी टोकं आहेत, पण तरी देखील आम्ही एकत्र राहतोय. पण तेही कसं, तर दोन ध्रुवातील राखुनी अंतर. म्हणजे थोडक्यात आजच्या भाषेत सांगायचं झालं तर कसं, एकमेकांना स्पेस देतोय, एकमेकांना स्पेस देणं. म्हणजे स्वभावाची दोन भिन्न टोकं असतीलही, पण तरीही एकत्र राहतोय एकमेकांना स्पेस देऊन. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर काय, की स्वभाव भिन्न असू देत, पण एकमेकांच्या मताचा आदर केला, एकमेकांना स्पेस दिली, दुसऱ्यांचे विचार समजून घेण्याचा प्रयत्न केला, एकमेकांचे विचार समजून घेण्याचा प्रयत्न केला, तर एकत्र प्रवास करणं हे सोपं आहे.
मंडळी, कवितेत काय असतं? कवितेत हे सगळं असं असतं, फक्त ते समजून घेणं महत्वाचं असतं. कुसुमाग्रज तथा वि.वा. शिरवाडकर शब्दोत्सव सुखोत्सव.